हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे.
इथं मार, एक मार, बस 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 बस, थांब तिथं बस.
त्याला दोन दोन मारलं पाहिजे उलट, मेन त्याच्यावरती सर्व लोड आहे.
पुन्हा संपल्या. बघा, आठ बाय आठचा आम्ही हा पिलर बनवला आहे, फ्रेम. हा त्याला जॉईंट बघा, आम्ही स्टॅपलर मारून जॉईंट केलेत. एक आठ इंचाचा, एक सहा इंचाचा, असं एक चौकोन आठ बाय आठ इंच बनवला आहे. असे आम्ही आता दोन चार सहा आठ बारा बनवायचे असे, आणि असं पिलर बनवायचं आहे. हा सॅम्पल आहे. हे बघा, हा एक छोटा पिलर बनवला सहा बाय चारचा, हे पाठच्यासाठी, ते पाठी लावायला. चार बाय सहाचा एक छोटा पिलर, आठ बाय सहाचा एक मोठा पिलर, असे बनवणार पट्टे आणि मग त्याचे पिलर बनवणार. हे बघा, आम्ही असे पिलर बनवलेत आठ बाय आठचा. असे आम्ही चार पिलर बनवलेत. ते एक आहे, एक असे कपडा मारायचे आहेत. हा सॅम्पल बनवला.
सरक. ये सरक. डिझाईन बरोबर आहे. थांब थांब थांब, आता खेचू नको रे, मग आता खेचतो.
खेचलाच पाहिजे तर तो येणार मजबूत.
अरे मग नंतर ना, मग आता खालू खेचून घे ना. इथं पहिला लाईन लेवल. थांब, बरोबर करतो ना तू. मार.
मारू
हां, त्या डिझाईनवरच मार बाबा, मार इथं.
पाठवून
थांब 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 थांब, होऊ दे ना. मार.
काही बाजू घ्या.
हे गजानन हे गजानन तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका.
हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू.
म्हणजे नट लावा वरून वायसा टाकून फक्त लांब लांब आहे ना होल, मग त्याला ॲडजस्ट करता येईल. हे कुठे डबा बघा आता कुठे येतं ते बघ. घे सरकून पाहिजे तसे फुल टाईट केले. इकडे तर टच झाले, हे बरोबर इकडून येणार नाही आता, बरोबर आहे.
बरोबर आहे, चालते.
हां तिकडे येणार पण आता.
एक नंबर वाटतं. बंगाल ना पिक्चर बनवणार काय बोलू. हा वरती लावण्यासाठी आहे, इथे वरती लावायचा हा पडदा. पकडा. बघा आता हा पाठचा बॅकग्राऊंडचा कपडा लावलेला आम्ही लोकांनी. आता हे वरचा लावतोय आणि साईडच्या नंतर आम्ही लावतो हा पाठी हा लावलाय.
माझी एवढी इच्छा पुरी कर.
हे बघा आता हा वरती लावण्यासाठी आम्ही लोकांनी हिला पडदा ठोकलेला आहे.
जीन पाय उचल चल पटपट.
ही वरची सिलिंग आहे,
तिकडे सांगितलं पण नाना जा.
बघा किती मस्त वाटतं डिझाईन, असे फुल आहेत पूर्ण.
माझ्या तेजूच्या साखरपुड्याला सुद्धा असं सजवलं होतं सगळं.
हे बघा वरती लावलेला आहे आता कपडा वरचा सिलिंगला वरचा टॉपचा, ते मस्त वाटतं बघा. हे बघा आम्ही हे असे पिलर बनवले होते ना, हे असे चार पिलरला बघा आता इथे उभे केलेत आम्ही लोकांनी बनवलेले. इथे एक उभा केलाय, ते पाठी एक उभा केलाय लेफ्ट साईडला आणि एक राईट साईडला, असे पुढे दोन उभे केलेत. असे चार साईडला चार पिलर उभे केलेत आणि त्याच्यामध्ये बघा लाईटी लावल्या आहेत. हे अशा लाईटी ऑटोमॅटिक बघा चेंज होतात, त्याच्यामध्ये ऑटोमोटवर चढवल्यात. आणि अजून तरी भरपूर काम बाकी आहे आमचं. आता फक्त हे चार पिलर उभे केले आहेत, अजून त्याला अजून काय काय लावायचं आहे. छान वाटतं का सांगा आम्हाला. किंवा हे बॉर्डर पट्टी लावली अशी.
धागा आहे का वरती बघ जरा, सुई धागा. तो सफेद दोरा आहे का त्याच्यावर बघ रे मंदिर, त्या ह्याच्या मंदिरावर
नाही, मंदिर कालच लावलंय.
आहे तिथं काय?
पण दोन दोन जागे होते ते.
ह्याच्यात कुठं तरी असणार रे.
मी लावतो.
नको येतं त्याला. बघ ए बघ लवकर. अरे बरोबर घे ना. खूप येते मध्ये. खेच खेचून घे ना. अरे इथं इथं बरोबर बांधायला पाहिजे एवढा.
हे बघ, एक जॉईंट आहे, खोलला तर एकच वरती लावलं तर नाही सांगतो, साईडला पण पाहिजे तर
काय कवर कर का फिरवतो. हे काय इथं कुठलं आहे
जॉईंट आहे ते. बोट बाबा सोडा, हे सोडा, हे सोडा, फुलं सोडा. एवढं खेचडी करता लूजच सोडा थोडं. खाली खेचडी करत नाही, लूजच सोडा.
सोड, लुजत आहे तो.
ते इथे चालतंय, टाईट नाही करतो ते गॅप बनतोय. बघ असं गॅप
त्याला इथे खाली कोणता
असं थोडा रब घ्या, रब घ्या, चालेल असं थोडं खडबुड घेतं तरी असं टाईटपेक्षा
चिपकवतो घे इथं. बस बस बस.
एकदम टाईट चिपकवलं. असं असं चिपकायचं होतं आपल्याला, म्हणजे असा निरा तयार झाला असता. म्हणजे असं कसं निरा तयार होतो तर खालून बघा असं आपल्या प्लेनमुळे निरा तयार नाही होत असं.
अजून आहे ना कपडा?
मग झालं. हे तुम्ही एकदम प्लेन चिपकवलं इथलं इथलं प्लेन चिपकवलं.
हम्म हे जाऊ दे ना तिकडं, ते थोडी दिसतंय. आता हे मधोमध
टॉर्च तर चालू कर काय दिसेल ना. पकडा. टाईट करा, फुल टाईट करा. कसं वाटत आहे?
चांगलं वाटायला लागेल.
काय?
ह्याला बॉर्डर असेल ते लाईटिंगवाले बघितलं आपण त्याचे.
हा, हे बघा, आता आम्ही इथे घंट्या लावतोय. इथे दोन लावल्यात अशा आणि अशाच दोन या साईडला लावल्यात आणि फुलं लावले चार पिलरला.
आता मी हे करतो, ह्याच्यामध्ये टाक ह्या रशीच्या आतमध्ये टाक.
या चार पिलरला चार फुलं लावलेत
कशाला काय झाला?
नाही हे निघाले नाही, हे ह्याच्यामध्ये हे ना रशी
अशी. हा, सेंटरला घ्या मध्ये मग दोन्ही ह्याच्या.
इथे लावणार का?
मी घंटी लावतोय पुढे. लाडू लाडूवाले घरी
कसं घ्यायचं कट्टू बघ.
बघ रे, बरोबर उंची बरोबर आहे.
वरती जाऊन द्या. मधली सेंटरची घंटी लावतोय.
तो याच्यामध्ये आम्ही लोक आता लाईट लावतोय. त्या वेलमध्ये असे कलरफुल लाईट असे आतमधून वेलमधून टाकून शिवून घेतली, म्हणजे हल्ली ना पाहिजे सहा दिवस. मध्ये बांधतात ते पप्पा लाईट अजून पुढे. काय बाबडे कुठे आली तू? हाय कर, हाय तू कर, हाय
ते चालूच ठेवलं ना असं.
हाय बोल, हाय गाईज.
इथून गेले खाली.
फायनल बनवून झालंय आता. तू बनव रिमोट घे ना.
हा.
पुढचा त्याच्यामध्ये बघा कलर वगैरे पण चेंज होतात, असं पाहिजे तसे मोड आहेत. ते घंट्या लावल्या समोर, इथे बाहेर फुल आहेत, फुलांमध्ये पण लाइटिंग आहे. ते बाजूलाही घंटी आहे.